बाळा, थोडा थांब, श्वास घे, मन शांत कर. आज मी तुला एक महत्त्वाचं सांगायला आलोय. तू थकला नाहीस, तुझं मन थकलंय. काम करून थकलेले हात विश्रांती घेतात, पण विचार करून थकलेलं मन फक्त श्रद्धेने शांत होतं. काळजी करू नको बाळा, तू एकटा नाहीस. मी तुझ्यासोबत आहे. प्रत्येक क्षणी, प्रत्येक पावलावर. तुझा संघर्ष मी पाहिलाय, तुझी मेहनत मी ऐकलीये, तुझं रडणंही माझ्या कानावर आलंय. आणि म्हणूनच सांगतो, तुझं यश नक्की आहे. थोडं धीर धार, थोडं प्रयत्न वाढव, थोडं मन शांत ठेव आणि सगळं माझ्यावर सोपव. कधी काळ वाईट वाटेल, कधी लोक सोडून जातील, कधी स्वतःवरही शंका येईल, पण स्मरण ठेव, तू पडला म्हणून हरला नाहीस. उठणं थांबवलं तर हरतोस. तुझ्या आयुष्यात मोठं चांगलं घडणार आहे. विश्व तुझ्यासाठी मार्ग तयार करतंय. मी तुझ्या पाठीशी आहे ना. अजिबात घाबरू नकोस. तू.